Audio Jungle. Audio Jungle.
अगदी खरं आहे. आणि सुरुवातीची साहेबांना 6 महिने अशीच गेली असतील, परंतु 2 वर्ष कोरोनामध्ये गेली आणि एक 2-2.5 वर्ष साहेबांना काम करता आलं. ह्या 2-2.5 वर्षात आमदार महेंद्र थोरवे यांनी ती तब्बल 3000 कोटींचा निधी आणला. हा माणूस जर 2-2.5, 3 वर्ष, 2-2.5 वर्षात 3000 कोटींचा निधी आणू शकतो, तर आत्ता 5 वर्ष या माणसाला मिळालेली आहेत. आणि आमदार हा निधीमान आहे, कार्यसम्राट आहेत आणि प्रचंड ऊर्जा असणारा माणूस आहे. त्याच्यामुळे 100% या मतदारसंघातले मोठमोठे जे प्रकल्प आहेत, कर्जत, खालापूर, माथेरान, खोपोली, खालापूर शहरामधले मोठमोठे प्रकल्प ह्या नक्कीच आगामी हे सरकार आता बसलं की नक्कीच महेंद्र शेठ त्यांच्याकडे एक धमक आहे कामाची आणि निधी आणायची एक हाचोटी आहे. त्याच्यामुळे ते नक्कीच इथला जो रखडलेला विकास आहे तो तुमच्या आमच्या सगळ्यांच्या मनात आहे. तो मोठे मोठे प्रकल्प 100% उद्या काळात ह्या मतदारसंघात येतील एवढी मला आशा आहे. आणि विकासाचं दुसरं पर्व जर म्हणायला गेलं ना तर मोठ्या मोठ्या ज्या काही समस्या आता ज्या राहिलेल्या आहेत लोकांच्या, इथला पाण्याचा एक मोठा प्रश्न असेल, ट्रॅफिकचा एक मोठा प्रश्न असेल, MIDCचे इश्यूज असतील किंवा पर्यटनाचे विषय असतील, मोठमोठ्या गोष्टी ह्या ठिकाणी आता उद्या काळात तुम्हाला बघायला मिळतील. जे आपण पश्चिम महाराष्ट्रात बघतो ना ज्या ज्या दिग्गजांकडून, त्याच धर्तीवर आमदार महेंद्र थोरवे यांचं काम सुरू आहे. त्यांची टीम प्रचंड काम करते आणि साहेब मतदारसंघात कमी पण मुंबईला जास्त असेल. त्याचं कारण असं आहे की निधी तिथं मिळतो आणि मुख्यमंत्री जे जे कोण होतील ते अगदी महायुतीचे असणार आहे. त्याच्यामुळे झुकतं माप कर्जत खालापूर नक्कीच मिळेल. वाघ नका हा खरं तर ऐतिहासिक दाखला आहे. महाराजांनी अनेकांचे कोथळे बाहेर काढलेत. महाराजांनी वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये गनिमी काव्याचा वापर केला आणि वेगवेगळ्यांना धारातीर्थ पाडले. म्हणजे आपण सगळेच महाराजांचे मावळे, म्हणजे महाराजांच्या आपण धुळीचंही अगदी कण झालो तरी मी तो पुष्कळ होईल. आणि महेंद्र शेठ थोरवे हे शिवशंभूचे भक्त आणि आदर्श मानणारे आपण सगळेच, शिवछत्रपतीचा आदर्श मानणारे आपण सगळे असल्याने आणि हे महाराष्ट्राने हा देशच आपलं दैवत आहे शिवराय. त्याच्यामुळे महाराजांकडून आपण बरंच काही रोज शिकण्यासारखं आहे. आणि वाघ नका देण्याचं कारण एकच आहे की जिल्ह्यामध्ये एकूण जे राजकारण बघतो, हा जो सगळा संघर्ष आमदारांना करावा लागला, आमदारांना वेगवेगळ्या वेगवेगळ्या माध्यमातून इलेक्शनला तो का निवडणुकीला त्रास देण्याचा प्रयत्न केला, ह्या सगळ्यांचा वचपा आमदार ते वाघ नका आता ते अगदी त्यांनी जवळ बाळगलीत आणि एकेकाचा नाही कोथळा बाहेर काढला. राजकीय भाषेत बोलतो मी, कोथळा 100% आमदार बाहेर काढतील याची मला 100% खात्री आहे. आणि त्याची चुणूक आपण माध्यमात जे बघतो ना, आमदार कसे काय डरकाळी फोडतात, त्याच्यामुळे भल्या भल्यांच्या अगदी फाटलेली असं म्हणूया आपण.